सुनसगाव विविध कार्यकारी सोसायटीची सर्वसाधारण सभा संपन्न. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच पुढील वर्षापासून सभासदांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात यावी असे ठरले. सभासदांना 50 रुपये भत्ता वाटप करण्यात आला. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, सुनसगाव.
करू आपण. हां हां, खर्चा काटचं धोरण व अंमलबजावणी खर्च कमी करावा. जमा पावती रकमा करण्याची स्वाक्षरी, म्हणजे आपण आता जे सभासद होता नवीन, आता आपण सभासद पावत्या फाळतो, पण ते नेताने पावत्या ते आपले दप्तर पडू नये बा, असे किरकोळ शक आहे. आणि वाचनालयाचं साहित्य खरेदी करताना कोटेशन मागितले नाही. आता आपण मीटिंगमध्ये विषय घेतो, कोटेशन घेतल्याशिवाय आपण पुस्तके खरेदी करताच नाही. हे किरकोळ शक आले. हां, हे ऑडिट मेमो आला, कोणाला काही शंका असली तर पाहून घ्या.
किरकोळ याच्यामध्ये गिरजेमध्ये सह्या झाल्या का बरोबर का?
हा. हो, झाले.
झालंय का?
हो, आता येतात मग काय करू आम्ही? आम्ही मेमो दिलाय ना.
ते नेमो तुम्ही त्याचे मान्य आहे.
हा.
कोण
तुम्ही मीटिंग काय लिहिलं आहे? 9 वाजता मीटिंग आहे.
हा.
मग तुम्ही प्रोसिडिंगवर सह्या कशा घेतल्या?
घेतले म्हणजे मग भत्ता वाटप हा.
भत्ता वाटप तर घ्या ना तुम्ही. प्रोसिडिंगवर कशा मीटिंगचा घेतल्या ना तुम्ही ना?
मग मीटिंग, मग भत्ता मीटिंग एकच आहे ते.
कुठे आहे?
तिथे लिहिलं काही लिहू नका तरी असं मग घ्या.
हे मनमानी चालू आहे तुमची.
अगोदर घेते मान्य आहे, पण याच्यावर घेते हे चुकीचं.
अहो काका, तुम्ही बी चेअरमन होते, आगी घ्या. तुम्ही चेअरमन होते, तो आम्ही हे असं पोहोचले आहे, असं नाही की
7 वाजेपासून घेत का?
मग
7 वाजेपासून घेतलं.
ते मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही 9 वाजता मीटिंग चालू आहे ना, तो आपण सुरुवात करा.
आता त्यांच्या बाबतीत जेवण होतं म्हणून ते हे करता.